नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. पावसाळ्यात कांदा, बटाटा, लसूण हे तीनही खराब होऊ नये म्हणून गारठ्यामुळे याला कोंब येतात. अगोदर तर हे कोंब काढून घ्यायचे. बटाट्याचे कोंब हे काढून घ्यायचे. बटाट्याला कोंब आले ते कोंब आपण काढून घेतो. सुती कोरड्या कपड्याने बटाटे पुसून घ्यायचे. घरामध्ये जिथे जागा आहे एखाद्या कोपऱ्यामध्ये सुती कपडा अंथरायचा किंवा वर्तमानपत्र असेल ते ठेवा आणि त्याच्यावर हे बटाटे ठेवून द्यायचे. कांद्यांमध्ये असे खराब कांदे असतील किंवा काळे झालेले असतील हे कांदे अगोदर बाजूला काढून घ्यायचे. कांद्याची टरफलं निघत असतील तर तेवढे काढून घ्या. त्याच कपड्याची दुसरी बाजू घ्यायची आणि त्याने कांदे असे पुसून घ्यायचे. ओढणी घेतल्यामुळे ती मोठी आहे. एका बाजूला ठेवले बटाटे, आता दुसऱ्या बाजूला ठेवते कांदे. आता हे कांदे काळे झाले, याची साल आपण काढून घ्यायची. हा पण कांदा पुसून हे बघा अशी बुरशी येते, म्हणून अगोदर चांगले कांदे पुसून बाजूला हवेशीर ठेवून द्यायचे आणि नंतर मग हे कांदे स्वच्छ करून घ्यायचे. हे कांदे आतून खराब होत नाही, फक्त हे जे टरफल असतं त्याच्यावरही बुरशी येते, म्हणून ती टरफलं काढून घ्यायची आणि कोरड्या कपड्याने कांदा पुसून घ्यायचा. कांदा अगदी स्वच्छ होतो. कांदा काळपट दिसत होता. कांदा बघा खराब झालेला नाही, हे बघा अगदी कडक कांदा आहे. सगळी टरफलं काढून घेतली. असे जर कांदे असतील तर हे कांदे आपण अगोदर वापरायचे. लसूण मऊ पडतो, ओलसर होतो, त्यामुळे याच्यामध्ये ज्या पाकळ्या जळाल्या असतील त्या लसणाच्या पाकळ्या अगोदर काढून घ्या आणि लसूणसुद्धा सुती कपड्यावर किंवा वर्तमानपत्रावर पसरवून ठेवा.
याला पूर्ण एक दिवस ठेवा किंवा जेवढा वेळ तुम्हाला ठेवायचं, 2 तास 4 तास, तेवढा वेळ तुम्ही हे ठेवू शकता. नंतर पुन्हा कसं ठेवायचं ते पण सांगते. जाळी, पाटी किंवा चाळणी जे तुमच्याकडे असेल ते घेतल्यानंतर त्यावर वर्तमानपत्र ठेवायचं आणि त्यानंतर हे बटाटे त्याच्यामध्ये ठेवायचे. बटाटे तुम्हाला असे ठेवायचे नसतील तर वर्तमानपत्राचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्याच्यामध्ये बटाटा ठेवायचा आणि असं हे बंद करून ठेवून द्यायचं. वर्तमानपत्रात बटाटे ठेवल्यामुळे हे खराब होणार नाही, याला कोंब येत नाही, बटाटे आहे तसेच राहतात. ही ट्रिक जर तुम्ही वापरली तर बटाटे खराब होणार नाही. तुमच्याकडे अशी जाळी असेल, यामध्ये तुम्ही कांदे ठेवू शकता, बटाटे पण ठेवू शकता. लहान मोठ्या आकाराचे कांदे तुम्ही वेगळे पण ठेवू शकता. आता मी तुम्हाला हे एकत्रच सगळं दाखवते आहे, पण यातले जे छोटे कांदे आहे ते मी वेगळे ठेवते आणि मोठे कांदे वेगळे ठेवते. हा भाग वरती करायचा, मुळाचा भाग खाली ठेवायचा. असे जर कांदे आपण रचून ठेवले तर कांदे खराब होत नाही. एवढे कांदे जास्त दिवस टिकण्यासाठी, चांगले राहण्यासाठी तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. कांदा ठेवण्याची पद्धत पुन्हा एकदा सांगते. हा जो भाग आहे हा खाली ठेवायचा आणि जिथून कांद्याला पात येते तो भाग वरती ठेवायचा, म्हणजे असं ठेवायचं. अशी जर आपण कांदा, बटाटा, लसूण याची काळजी घेतली, या पद्धतीने जर ठेवले तर कांदे, बटाटे, लसूण खराब होत नाही, जास्तीत जास्त दिवस हे चांगले राहतात, टिकतात. ही टोपली, याच्यात आपण लसूण ठेवणार आहे. वर्तमानपत्र ठेवायचं आणि त्यामध्ये लसूण ठेवायचा.
अधूनमधून कांदे, बटाटे, लसूण हे वर्तमानपत्र किंवा एखाद्या सुती कपड्यावर पसरवून ठेवायचं.